मातोश्री बरोबर गद्दारी करणाऱ्यांना चारी मुंड्या चित करू, कोकीळ. शिवसेनेने वापरली सोलापूर लोकसभेसाठी मुंबईची बूथ यंत्रणा. शिवसेना जी बूथ यंत्रणा मुंबईमध्ये वापरते तीच बूथ यंत्रणा सोलापूर लोकसभेत पूर्ण झाल्याने संपर्क प्रमुख अनिल कोकीळ यांनी समाधान व्यक्त केले. येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत मातोश्री बरोबर गद्दारी करणाऱ्यांना चारी मुंड्या चित करू अशी शपथ शिवसेनेच्या बैठकीमध्ये संपर्क प्रमुख अनिल कोकीळ, माजी मंत्री सुशीलकुमार शिंदे, आमदार प्रणिती शिंदे यांच्यासह शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातील पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी घेतली. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने गुरुवार दिनांक 28 मार्च रोजी शांतीसागर मंगल कार्यालय येथे पदाधिकारी बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीमध्ये शिवसेनेच्या संलग्नित नसलेल्या 7 ते 8 संघटना उपस्थित होत्या. यावेळी प्रमुख उपस्थिती माजी मंत्री सुशीलकुमार शिंदे, सोलापूर लोकसभेच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांची होती. त्यांचे स्वागत उपजिल्हा प्रमुख दत्तात्रय गणेशकर यांनी केले, तर संपर्क प्रमुख अनिल कोकीळ यांचे स्वागत माजी मंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी केले. पुढे बोलताना संपर्क प्रमुख कोकीळ म्हणाले, मागच्या निवडणुकीमध्ये भाजपला शिवसेनेच्या मतदारामुळेच विजय प्राप्त झाला होता. राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना या पक्षातील पदाधिकारी एकत्र बसून त्या विधानसभेतील त्या तालुका आणि शहरामध्ये बसून समन्वय समितीच्या माध्यमातून प्रचार व्हावा हा उद्देश आहे, अशा सूचना सर्व पदाधिकाऱ्यांना देण्यात आल्या आहेत. या सर्वांवर नियंत्रणासाठी एक समन्वय समिती असेल आणि महाविकास आघाडी एकत्रितरित्या काम करेल. भाजप सरकार लोकांची कामे करत नाही, जनतेला न्याय मिळत नाही, दादागिरी वाढली आहे, हे थांबवण्यासाठी या बैठकीचे आयोजन करण्यात आले आहे. सोलापूर लोकसभेतील तालुका आणि विधानसभात असलेले बूथ निहाय यादी बैठकीत सादर करण्यात आली. यावेळी संपर्क प्रमुख कोकीळ यांनी जिल्हाप्रमुख, उपजिल्हाप्रमुख यांचे कौतुक केले. मी निवडून आल्यानंतर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे स्मारक सोलापूर शहरात करण्याचे पहिले काम मी करेन, असा शब्द आमदार प्रणिती शिंदे यांनी बोलताना दिला. जे काही आरोप करायचे असतील माझ्यावर करा, माझ्या वडिलांना मध्ये आणू नका, असा सल्ला विरोधकांना प्रणिती शिंदे यांनी दिला.
वेळेस माझ्या लोकांनी फक्त कामामुळे निवडून आणलं, तो माझा संघर्ष होता. आणि जेव्हा तुम्ही त्याच्यावर प्रश्नचिन्ह उचलला म्हणजे तुम्ही माझ्या सोलापूरच्या लोकांचा अपमान करताय. तुम्ही कोण लागून गेला तिथून इथे येऊन माझ्या लोकांचा अपमान करणार? आणि म्हणून मी म्हणते, मुद्द्याची निवडणूक झाली पाहिजे. किती काम केलं त्याच्यावर बोला, वैयक्तिकरित्या माझ्या वडिलांना मध्ये आणू नका, नाहीतर जसं तुम्ही म्हणालात आम्ही पेटून उठणार. आणि गरज आहे, गरज आहे. म्हणून मी म्हणाली, जे आम्ही करू शकत नाही ते तुम्ही करू शकता.
आणि आपण विरोध करायचा म्हणून विरोध करत नाही होत. आपण सुसंस्कृत आहोत, आपण परंपरा जपतो. आपण एक खोटं सांगणाऱ्या लोकांचा विरोध करतोय, कारण का त्यांनी आपल्या महाराष्ट्राच्या जनतेची आणि भारताच्या जनतेची फसवणूक केली आहे. एवढी मोठी फसवणूक केली आहे. गावोगावी जर गेलं तर तिथे शेतकऱ्यांच्या भावना एवढ्या तीव्र आहेत भाजपच्या विरोधात, पण आपल्याला आपली वाट बघताय, कारण का पूर्ण सोलापुरात सगळे आमदार भाजपचे आहेत, खासदार पण भाजपचे आहेत, पण लोकांपर्यंत जाणार कोण मग? सगळे भाजपचे आहेत तर लोकांच्या बाजूनी कोण बोलणार आपल्याशिवाय? म्हणून लोक आपली वाट पाहत आहेत. एक मी काँग्रेसची आमदार त्या ठिकाणी आहे जी लोकांच्या बाजूने लढत आहे, विधानसभेत आवाज उठत आहे. मागच्या 10 वर्षात एक पण आवाज त्या ठिकाणी संसदेत गेला नाही, कोणीच काय बोललं नाही. कसे बोलतील बिचारे, त्यांचा पण दोष नाही. एवढी हुकुमशाही आहे की भाजपचे खासदार भाजपच्या मंत्र्यांविरोधात बोलले तर लगेच ईडी मागे लावतात, असं उचलून असं करतात. पण
आपण तिन्ही पक्ष एकत्रित राहून जातीवादी पक्षाला बाजूला करूयात. भारतीय जनता पार्टी पुन्हा एकदा महाराष्ट्रात तोंड वर काढणार नाही अशा प्रकारचे काम करू. सगळे एक दिलाने काम करू. कोकीळ यांच्याबरोबर आमची बैठक झाली आहे, चर्चाही झाली असल्याचे माजी मंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी सांगितले. या बैठकीस उपनेते शरद कोळी, जिल्हाप्रमुख अजय दासरी, संभाजी शिंदे, गणेश मानकर, अमर पाटील, पुरुषोत्तम बर्डे, विष्णू कारमपुरी, संभाजी शिंदे, माजी मंत्री उत्तम प्रकाश खंदारे, उपजिल्हाप्रमुख दत्तात्रय गणेशकर, विधानसभा संपर्क प्रमुख काशीनाथ बासुतकर, लोकसभा समन्वयक दीपक गायकवाड, महिला अध्यक्ष प्रिया बसवंती, प्रताप चव्हाण, मोहोळ तालुका प्रमुख बापू भोसले, उत्तर तालुका प्रमुख संजय पोळ, उपजिल्हा प्रमुख रवी कांबळे, संतोष पाटील, युवा सेना प्रमुख बालाजी चौगुले, महिला आघाडी मोहोळ प्रमुख सीमा पाटील, जिल्हा प्रमुख, उपजिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख, विभाग प्रमुख आदी शांतीसागर मंगल कार्यालय येथील हॉलमध्ये मोठ्या संख्येने शिवसैनिक उपस्थित होते. नवनवीन बातम्या पाहण्यासाठी SB news चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.